नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. अळूवडी कोथिंबीर वडी तर तुम्ही रोजच खाता, पण आज आपण शिळ्या चपातीच्या वड्या ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूण मिरचीची पेस्ट केलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल बेडगी मिरची मसाला, 1 चमचा हळद, 2 चमचे सफेद तीळ, साखर, लिंबाचा रस, 4 शिळ्या चपात्या घेतल्या आहेत, चवीनुसार मीठ. आपण आता बेसनाचं बॅटर तयार करून घेऊ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बेसन घालून घेऊ. बेसन चाळून घेतलेलं आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ घालू त्याच्यामध्ये, हळद, बेडगी मिरची मसाला, गरम मसाला, साखर, आलं लसूण मिरचीची पेस्ट घालून घेऊ आपण आता त्याच्यामध्ये, सफेद तीळ, लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालून घेऊ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. मिश्रण मिक्स झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेऊ. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता. जास्त पातळ पण बॅटर करायचं नाही आहे आपल्याला. बॅटरची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. इकडे मी शिळी चपाती घेतली आहे, त्याला आपण आता बेसनाचं बॅटर लावून घेऊ सगळ्या बाजूने. हे असं पसरवून घ्यायचं. अळूवडी कोथिंबीर वडी आपण खातोच, आज आपण शिळ्या चपातीच्या वड्या ही रेसिपी पाहणार आहोत.
हे सगळ्या बाजूने लावून घ्यायचं. आता आपण रोल करून घेऊ चपातीचा. असा हा रोल करून घ्यायचा. असा हा रोल झाला पाहिजे चपातीचा. असे हे चपातीचे रोल करायचे. मी इकडे चाळणी घेतली होती, चाळणीला तेल लावलंय. आपण आता हे रोल वाफेवर शिजवून घेऊ. आपण आता हे वाफेवर शिजवून घेऊ. इकडे मी एक टोप घेतला आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी करत ठेवलेलं होतं. आता आपण हे रोल त्याच्यावर ठेवून देऊ चाळणी आणि झाकण मारून ठेवून देऊ. 10 ते 15 मिनिटात हे रोल शिजतात. आता आपण बघूया आपले रोल तयार झालेले आहेत का चपातीचे. हे थोडेसे वरून प्रेस करून बघायचे, कडक झाले तर समजायचं आपले रोल तयार झालेले आहेत. आपले रोल तयार झालेले आहेत. थंड व्हायला ठेवून द्यायचं 10-15 मिनिटं. थंड झाल्याच्या नंतर ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. चे रोल थंड झालेले आहेत. आपण आता त्याच्या वड्या पाडून घेऊ. अशा वड्या पाडून घ्यायच्या. अशा ह्या वड्या कापून घ्यायच्या. मग आपण ह्या वड्या आता तळून घेऊ.
माझी ही शिळ्या चपातींच्या वड्या ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.